नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून चर्चा विमर्शासाठी आपण आलो आहेत. आज चर्चा जरा वेगळ्या विषयांवर करणार आहोत की जी चर्चा आपल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत आहे. तसं पाहिलं तर साने गुरुजींनी खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे या गीतानं सर्व बंधुत्व, सर्व जनजाती, सर्व माणसं हे एकमेकाला परस्पर जोडण्याचं काम केलं आणि हे जोडण्याचं काम करत असताना त्यांनी मानवतावाद आणि आपला भौतिक विकास हा सगळ्यात समोरचा सगळ्यात मोठं उद्दिष्ट ठेवलंय. जेव्हा थोडंसं आपण आपल्या जीवनाचा सिंहावलोकन करतो ना, मागोवा घेतो ना, तर या मागोवा घेताना जी आपल्याला एक गोष्ट सापडते की हे सगळ्या उठा ठेवा, सगळा विषय, सगळा आशय हा नेमका कशासाठी हो? जगामध्ये प्रत्येकजण आज जो तो धावपळ करतोय की तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी विचार करा की तुम्ही कुटुंब जेव्हा तुमच्या कुटुंबासाठी घरातून सकाळी जेव्हा उठून बाहेर पडता किंवा तुमच्या गाडीचं चाक तुम्ही फिरवायला सुरुवात करता, ती कशासाठी? की ही सगळी प्रक्रिया आहे ती आपल्या प्रगतीसाठी, आपलं जीवनमान उंचवण्यासाठी. सर्वसामान्य माणूस हा झगडतो तो अन्न, वस्त्र, निवारा आणि आपलं स्थैर्य या गोष्टीसाठी. मग या सगळ्या गोष्टीचा प्रभाव हा आपल्या जीवनावर चांगल्या पद्धतीने पडावा या आशयाने आपण सर्वजण नेहमीच प्रयत्नशील असतो. मग राष्ट्र एवढी मोठी संकल्पना आहे, देश एवढी मोठी संकल्पना आहे आणि माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला एक खूप चांगल्या पद्धतीचा आशय आपल्या जीवनाशी जोडून दिला की ज्या आशयाच्या जीवावर आज आपण आपल्या जगावर अधिष्ठान मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, एक जगावर आपला दबदबा तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आज जगात सर्वात झपाट्याने विकसित होणारं राष्ट्र म्हणून भारताला पाहण्याची वेळ आलेली आहे. तर मग या सगळ्या गोष्टींचा जर थोडासा विचार केला तर मग आपण छोट्या गोष्टीमध्ये संकुचित का होतो, हीच माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. आज जातीयतेच्या विळख्यात सापडून स्वतःचा विकासावर तुम्ही धोंडा मारता का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, ज्यावेळेस सामाजिक परिस्थितीमध्ये माणूस म्हणून तुम्ही जेव्हा काम करताना, तर माणूस म्हणून काम करत असताना तुमच्यावर खूप मोठ्या भूमिका आहे.
तुम्हाला कुटुंबाची व्यवस्था बघायची आहे, तुम्हाला सर्वसामान्य सामान्य जीवनात जगत असताना समाजामध्ये आपलं स्थान निर्माण करायची वेळ बघायची आहे आणि मग कोणीतरी येणं आणि या सगळ्यात विष कालवून स्वतःची स्वार्थी धुपटी भरण्यासाठी तुम्हाला भयकवणं हे योग्य मार्ग आहे का? मला मतदारांना प्रश्न आहे. आज कितीतरी वर्षानंतर म्हणजे जवळपास 80 वर्षाच्या जवळपास आज आपण काय या सगळ्या गोष्टींना पाहत आलो. 80 वर्ष म्हणतोय, या सगळ्या गोष्टींना पाहत आलोय आपण. या प्रक्रियेत होय, या प्रक्रियेत असताना आपल्यावर कसे प्रसंग आपण ओढावलेत ना याचीही जाणीव आपल्याला आहे. कारण स्वातंत्र्याचा काळ हा उत्कर्षाचा होता, संघर्षाचा होता. तो एकमेकाशी बंधू आणि बंधुत्व जोपासून या देशातून खरे इंग्रज आपण पळवून लावले, खरे. पण या इंग्रजांच्या अधिष्ठानामध्ये काही लोक बसलेली आहेत की जे स्वतःची स्वार्थी मनोवृत्त्या या देशात आपली रुजू पाहत आहेत. आज सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही थोडासा विचार केला ना, सर्वसामान्य माणसाचं हित कशात आहे, सर्वसामान्य माणूस काय करतोय, सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीने जगतोय, हे आज आपण जेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार केला ना, तर आजही आपल्या हाताला काय सापडतं, तर आपण नेहमीच म्हणतो की या गोष्टींना आमच्या जीवनावर काय परिणाम पडणार आहे. वास्तविक सत्य, या गोष्टींमुळे आपल्या जीवनावर परिणाम पडणार नाही ही परिस्थिती अगोदरची होती, पण या गोष्टीचा परिणाम आपल्या जीवनावर मोठ्या प्रमाणात पडतोय हे सध्याच्या स्थितीनं दाखवून दिलंय. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातला योग्य प्रतिनिधी निवडताना, तुम्ही तुमचा योग्य उमेदवार तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठवताना त्या योग्य उमेदवाराच्या जीवावरच तुमच्या पुढच्या भवितव्याची बाग ही फुलणारी असते. ही बाग किती मग फुलावी आणि कशा पद्धतीने फुलावी ह्याचा विचार ज्याने त्याने आपल्या आपल्या परीने करावा. याला सांगण्याची गरज नाही, कारण की आपण काय लहान बाळ नाही किंवा दूधखुळे नाही आहेत. जरी आपण अडाणी असलो तरी आपण दूधखुळे नाही आहेत, कारण की अनुभवाच्या कसोटीवर खूप मोठ्या पद्धतीनं आपण या जगाचा अभ्यास केला आहे. या खुल्या विद्यापीठामध्ये अनुभवाच्या जीवावर आपण आपली कितीतरी पिढ्या घडवल्यात आणि या पिढ्या घडवल्यामुळं सर्वसामान्य माणूस हा कशा पद्धतीने एक ताठ मानेने या भारतात जगतोय ना, त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण सध्याची परिस्थिती पाहायला. अहो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जेव्हा आपण थोडंसं दुर्लक्ष करायला सुरुवात करतो ना, तेव्हाच या सगळ्या लबाड लांडग्यांचं फावतं.
अहो, कोणते ना कोणते तरी भावनिक मुद्दे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने समोर येणारच. जेव्हा विषपल्ली पोचवली जाते ना, तर विषारी फळं असतात ना, ते जास्त आकर्षक आकर्षक असतात. त्या विषारी विषयुक्त पदार्थांमध्ये जास्त आकर्षण असतं. याचं कारण असतं की ते स्वतःच्या जीवनाला हानी करणार आहे. आणि बदामाचं तुम्ही जर उदाहरण घेतलं, नारळाचं उदाहरण जरी घेतलं, तर नारळ हा खटक, कणखर आणि विचित्र दिसणार आहे. परंतु जेव्हा नारळाचं खरं तुम्ही जर जेव्हा आस्वादन करताना, तेव्हा त्या नारळाचं खरं स्वरूप तुम्हाला तुमच्या स्वरूपात समोर येतं. मग या सगळ्या गोष्टींचा विचार सामाजिक दायित्वासाठी झाला पाहिजे का नाही? सगळ्या गोष्टी या तुमच्या आमच्या जीवनावर परिणाम पडणाऱ्या आहेत का नाही, हा सगळ्या गोष्टीचा विचार करून ही लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे ना, ते आपल्याला मोठ्या हर्षोल्लासात आणि मोठ्या धैर्याने पुढे न्यायची. कारण आपली आता कुठंतरी पालवी फुटू लागलेली आहे. आपल्या देशातले चित्र आता कुठंतरी बदलायला सुरुवात झालेली. सर्वसामान्याचे प्रश्न हे ऐरणीवर येत आहेत. आजही भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात बोकाळलेला आहे, परंतु हा भ्रष्टाचार आपल्याला दूर करायचा असेल ना, तर या भ्रष्टाचाराची खरे स्वरूप आणि याच्यातली जी कमिशनखोरी आहे ना, त्याच्यावर घाव घालणं गरजेचं आहे. परवा दिवशीच एक अधिकाऱ्यासोबत माझी चर्चा झाली आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं आज या योजना इम्प्लिमेंट होत आहेत, पण या इम्प्लिमेंट झालेल्या योजनांना मूळ स्वरूप येण्यासाठी कशा पद्धतीने याची वाट लावण्यात आली. आता ही वाट लावणाऱ्याची लोकांची परिस्थिती सर्वसामान्य माणसाच्या या गोष्टी लक्षात येत नाही. कारण की एजन्सी निवडताना, एजन्सी शोधताना मग जो सगळ्यात जास्त मला माझा भाव देईल आणि तेही अगोदर, झाल्यानंतर नाही, अगोदर, तोच माझा खरा नेता, तोच माझा खरा कार्य म्हणजे एजन्सीधारक, की तो आपल्या आपल्या पदरात आपली स्वार्थी पोळी भाजून घेईल. मग अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीच्या आलेल्या योजना सुद्धा यांनी सगळ्या खरडून पुसून वाट लावल्या आणि दोष देत बसलोत आपण की ज्यांनी ज्याच्या नशिबी समोर आले त्याच्या. मग या सगळ्या गोष्टीचा जर चेहरा मोहरा बदलायचा असेल, या सगळ्या गोष्टींना जर आपल्याला शह द्यायचा असेल ना, तर आपला योग्य प्रतिनिधी निवडणं ही जबाबदारी कुणाची आहे? तर आपली. त्यामुळं खूप आटापिटा न करता, कोणाच्या फुलथापाला आमिष न पडता, कुणी कशा पद्धतीनं काय पेरतंय ह्याला विचार न करता एक छोटा विषय तुम्ही डोक्यात घेतला पाहिजे की आपलं हित कशात आहे. आठवा 10, 10, 15, 20 वर्षाच्या अगोदरच्या परिस्थिती. सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणूस म्हणून जगण्यासाठी जरी स्वस्ताईचा काळ असेल तरी त्या गोष्टीच्या रांगा आणि त्यावेळेस होणाऱ्या उपेक्षा या माणसाने जर थोड्याशा आठवल्या ना, थोड्याशा आठवल्या तर माणसाला बऱ्याचशा गोष्टीचा उकल व्हायला सुरुवात होईल.
म्हणतात 400 रुपयाला गॅस होता, 400 रुपयाला गॅस होता, 400 रुपयाला गॅस होता. हो, मान्य आहे मला, 1200 रुपयाचा गॅस 400 रुपयाला देत होते, पण ते 1200 रुपयाचा 400 रुपयाचा गॅस मिळवण्यासाठी 8-8 दिवस वाट बघावं लागत होती. अपपर्यायानं घरातली जुनी असलेली चूल पेटवण्याची तयारी ठेवावं लागत होती. त्या पद्धतीचे त्या तिथं सामग्री तुम्हाला जावं लागत, कारण की गॅस कधी येणार याची शाश्वती नव्हती. फोन केला की आज गॅस उपलब्ध आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून आज प्रत्येक घरापर्यंत, गेवराईचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. गेवराई नगरपालिकेचं खरंच कौतुक केलं पाहिजे. गेवराई नगरपालिकेने या जलजीवन मिशनचा वापर हे स्वतःच्या नागरिकांसाठी योग्य पद्धतीने करून घेतला. आज या गाव सगळं जरी बीड जिल्हा दुष्काळी असेल ना, तर गेवराई शहर आज पूर्णपणे पाण्याच्या संकटापासून मुक्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मग या सगळ्या गोष्टी ज्या होतात ना, त्या चांगल्या आणि कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी जर निवडले ना, त्यांच्या जीवावरच या गोष्टीचे मनोरे आपण रचू शकतो, हे अंतिम सत्य आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी ही जनतेतील पेटीतून जो राजा निवडण्याची पद्धत आहे ना, ती पद्धत आपल्याला चांगल्या पद्धतीने विचार करून निवडण्याची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने आपण या भारताचे सुजाण नागरिक आहोत, या भारताची आपलं एक जीवाचं नातं आहे, जीवाभावाचं नातं आहे. आपण फक्त देश म्हणून राहतं, ज्या पद्धतीने आपण आपल्या घरात फक्त राहतो म्हणून घर नसतं, तर त्याच्याला आपण प्रेमानं फुलवतो, त्याला घर पण देतो, चार भिंतींना घर पण देतो, तसं या राष्ट्रालाही आपण राष्ट्र म्हणून जोपासलाय. मग या राष्ट्राची खरी नैतिकता काय आहे, या राष्ट्राला राष्ट्र म्हणून का आपण आत्मसात केलंय, ह्याच्यासाठी आपल्या पूर्वजांनी कशामुळे बलिदान दिलंय, याच्या सगळ्या गोष्टीचा उकल घेणं आज गरजेचं आहे. आणि खरंच अर्थाने त्या साने गुरुजींचं गान गीत की जे लहानपणी आम्हाला कानावर पडायचं की खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे, आणि हे अर्पलेलं प्रेमच आपल्याला देशामध्ये किंवा जगात किंवा विश्वात आपल्याला ताठ मान करून जगायला शिकवेल, एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.